हिंदू वर्षातला पहिला महिना म्हणजे चैत्र. सूर्य जेव्हा मेष राशीमध्ये प्रवेश करतो त्यावेळी भारतीय सौर चैत्र महिना सुरू होतो. वसंत ऋतूचा प्रारंभ याच महिन्यापासून होतो. झाडाझुडपांना पालवी फुटून सगळीकडे हिरवे हिरवे झालेले असते. सुखकारक हवा, कोकिळाचे मधुर गायन यांनी सर्वांचीच मने उल्हासित झालेली असतात. या महिन्यातील चैत्र शुद्ध प्रतिपदेपासून सर्व सणांचा आरंभ होतो. यंदा 30 मार्च 2025 रोजी गुढीपाडवा आहे. नव्या वर्षातला पहिला दिवस, पहिला सण म्हणजे युगादी म्हणजे गुढीपाडवा. या दिवशी शालिवाहन शकाचे नवे वर्ष सुरू होते. 3.5 मुहूर्तापैकी एक पूर्ण मुहूर्त म्हणजे युगादी पाडवा. नव्या गोष्टींचा आरंभ म्हणजे पाडवा. पाडव्याच्या दिवशी नवीन कामांना सुरुवात करणे आध्यात्मिकरित्या शुभ मानले जाते. पाडव्याच्या दिवशी सुरू केलेली कामे यशस्वी होतात असे मानले जाते. असे मानले जाते की जेव्हा ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली तो दिवस युगादी पाडव्याचा होता आणि त्याच वेळी सत्ययुगाची सुरुवात झाली होती. त्यामुळे या पाडव्याला आध्यात्मिक महत्त्व आहे. राम ज्या दिवशी आपला वनवास संपवून आणि रावणाचा पराभव करून अयोध्येत परत आले त्यावेळी प्रजेने त्यांचे गुढ्या, तोरणे आणि ध्वज उभारून स्वागत केले. तो दिवस युगादी पाडव्याचा होता असे मानले जाते. गुढीपाडवा कसा साजरा करावा? या दिवशी उषःकाली लवकर उठून तुळशी वृंदावनापुढे दिवा लावून प्रार्थना करावी. आंघोळ करून देवळात जाऊन देवाचे दर्शन घ्यावे. नंतर आपल्या घरातील आईवडिलांना, पतीला, मोठ्यांना नमस्कार करून आशीर्वाद घ्यावा. घर फुलांनी, तोरणांनी शृंगारावे. दारापुढे सुबक रांगोळी काढावी. त्यावर हळद कुंकू वाहावे. पांढरी रांगोळी नुसतीच सोडू नये. नंतर सोवळ्याची अंघोळ करून पुरुषांनी देवाची विशेष पूजा पंचामृत अभिषेकासह करावी. शालिग्रामाची पूजा पुरुषांनीच करावयाची असते. स्त्रियांनी लक्ष्मीदेवीला हळदी कुंकू, फुले वाहून नवरात्रीत नित्य ओटी भरावी. शक्य तेवढे पक्वान्न करून देवाला समर्पण करावे. नंतर घरातल्या मंडळीसह भोजन करावे. स्वयंपाकात या दिवशी पुरणपोळ्या करण्याची पद्धत आहे. तसेच गुढीला प्रामुख्याने कडुलिंब आणि गूळ देवाच्या नैवेद्यासाठी जरूर ठेवावा. प्रसाद सर्वांनी नंतर आनंदाने स्वीकारावा. येणाऱ्या वर्षामध्ये आपल्याला येणारी सुखदुःखे, आनंदे अनुभवण्याची योग्यता कडुलिंब आणि गुळाच्या सेवनाने साध्य होते. हे बनवण्याची पद्धत: कडुलिंबाची फुले, कडुलिंबाची पाला, मिरी, मीठ, हिंग, जिरे, ओवा, चिंच आणि गूळ सर्व मिसळून बारीक मिश्रण करावे. ते तोंडामध्ये टाकताना शतायुर्वज्रदेहाय सर्वसंपत्कराय च सर्वारिष्टविनाशाय निंबकर्दळभक्षणम. असे म्हणावे. असे सेवन केल्याने अंगातील रोगांचा नाश होतो असे म्हणतात. शिवाय गोड कडू, सुख दुःख वर्षभर येतातच, तेव्हा ते भोगता येणे हाच कडुलिंब गूळ सेवन करण्यामागचा उद्देश आहे.
सकाळी देवपूजेच्या नंतर नवीन पंचांगाचे पूजन करावे. संपूर्ण वर्षामध्ये येणारी कार्ये, सणवार समजून घेण्यासाठी संध्याकाळी पंचांग श्रवण करावे. मुख्यत्वे पाऊस, पीक, पाणी, ग्रहण याविषयी माहिती समजते. गुढी कशी उभारावी? महाराष्ट्रात या सणासुदीला गुढीपाडवा असे म्हणतात. यास इंद्रध्वजारोहण असेही नाव आहे. सामान्यपणे माणसाच्या उंचीएवढी काठी घेऊन टोकावर तांब्या उपडा घालून त्यावर एक खण, फूल, आंब्याची पाने, साखरेची माळ, कडुलिंबाचा पाला वगैरे घालून सजवून घराच्या पुढील भागी सर्वांना दिसेल असे उभे करून पूजा करतात. देवाला विशेष अलंकार घालून दीपोत्सव करतात. सूर्योदयापूर्वी गुढी उभारून सूर्यास्ताच्या आत गुढी उतरवावी असा शास्त्रसंकेत आहे. युगादी चैत्र शुद्ध प्रतिपदेपासून एक महिना देवाची नित्य पूजा करणाऱ्याच्या घरी सोवळ्याने एक कळशी पाणी तसेच देवाच्या नैवेद्यासाठी एक वाटी साखर देऊन यावे. महिना झाल्यानंतर त्या ब्राह्मणांना जेवण्यास बोलावून जेवण देऊन तांब्याची कळशी तसेच एक चांदीची वाटी दान करावी. यास उदक कुंभदान म्हणतात. संप्रदायाप्रमाणे थोडा फरक असला तरी संपूर्ण देशात युगादी उत्साहाने साजरी केली जाते. या दिवशी जेवणात साधारणपणे खालील पदार्थ बनवतात. वरण-भात, खीर-पुरी, श्रीखंड, बासुंदी, पुरणपोळी, चित्रान्न, चटणी, भाजी, कोशिंबीर, उसळ, ताक, दही इत्यादी. या नैवेद्याचे एक ताट देवाला आणि एक ताट गुढीला वाढले जाते. गुढीला दाखवलेल्या नैवेद्याच्या ताटाचे अन्न गरजूंना दान दिले जाते. प्रत्येक दिवसाला किंवा सणाला वेगवेगळ्या आकाराची रांगोळी काढण्याची प्रथा पूर्वीपासूनच चालत आलेली आहे. चैत्र महिन्यात काढले जाणारे चैत्रांगण ही एक विशेष रांगोळी आहे. देवघर, अंगण, उंबरठा तसेच तुळशीजवळ रांगोळी काढली जाते. साधारणतः रांगोळीमध्ये स्वस्तिक, गोपद्य, शंख, चक्र, गदा, कमळाचे फूल, बिल्वपत्र, लक्ष्मीचे पावले, सूर्यदेवतेचे प्रतीक श्री, कासव इत्यादी मांगल्यसूचक व पवित्र रांगोळ्या काढल्या जातात. असा हा सण सर्वांनी उत्साहाने, आनंदाने, जल्लोषाने साजरा करावा. मराठी नववर्षाला दारात गुढी उभारा, पण गुढीला या रंगाची साडी चुकूनही नेसवू नका. अन्यथा नववर्षाच्या या पहिल्या दिवशी नवे संकल्प करून प्रगतीकडे वाटचाल सुरू करायचा हा दिवस आपण गुढीपाडवा म्हणून साजरा करतात. या दिवशी विजयाचे प्रतीक म्हणून घराच्या अंगणात गुढी उभारली जाते. गुढीला शक्यतो नवी कोरी, न धुतलेली, न वापरलेली साडी नेसवावी. कुणी आपल्याला ओटीमध्ये दिलेली साडी वगैरे नेसवू नये. कारण ज्या सूर्यकिरणांपासून येणाऱ्या प्रजापती लहरी असतात, जी सात्विक ऊर्जा असते, जी जमिनीपासून सुद्धा आपल्याला मिळते, ती सात्विक ऊर्जा गुढीवर ठेवलेला जो पालथा ठेवलेला तांब्या असतो तो तांब्या ती सगळी ऊर्जा खेचून घेतो. म्हणून सकाळच्या वेळेस उगवत्या सूर्यासोबतच गुढी उभारायची असते. खरं तर गुढी उभारण्यासाठी कोणताही मुहूर्त वगैरे बघण्याची गरज नाही. सकाळी सकाळी जेव्हा सूर्य उदय होतो त्यावेळेस शक्य नाही झालं तर सकाळी जोपर्यंत कोवळं ऊन आहे तोपर्यंत तुम्ही गुढी उभारू शकता.
दिवसभर ती सात्विक ऊर्जा त्या प्रजापती लहरी तो तांब्या कलश आपल्यामध्ये खेचून घेतो. त्यानंतर संध्याकाळी सूर्य मावळल्यानंतर गुढी उतरवायची असते. गुढी उतरवल्यानंतर ज्या तांब्यातून प्रजापती लहरी, सात्विक लहरी खेचून घेतलेल्या आहेत त्यामध्ये आपल्या घरातील एखादं साठवणीतलं धान्य ठेवायचं. गुढीपाडव्याच्या दिवशी रात्रभर ते तसंच ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी स्नान झाल्यानंतर जे साठवणीतलं धान्य आहे त्याच्यामध्ये ते टाकायचं. यामुळे घरात धनधान्याची भरभराट होते. गुढीला नेसवण्यासाठी तुम्ही केशरी, लाल, पिवळा, हिरवा या रंगाची साडी नेसवू शकता. पण एक गोष्ट लक्षात घ्या, गुढीला चुकूनही पांढऱ्या किंवा काळ्या रंगाची साडी गुढीला नेसवण्यासाठी वापरू नका.